आज चालू भव्य दिवस मौज चौधरी मैदान या मैदानात गट क्रमांक पाच मात्र सुटला, ज्या पाचमध्ये मित्रो आज बऱ्याच दिवसांनी आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, सर्जा पळाला होता अपशंगीचा चित्र्या. मित्रांनो, चित्र्या आणि सर्जा गट क्रमांक पाचमध्ये मात्र मित्रांनो पळाली. सुंदर अशी गाडीला स्पीड लागली आणि खुला असा गट पास केला. असे तुम्ही मित्रांनो या व्हिडिओमार्फत बघू शकता. मित्रांनो, सर्जा नियोजन देखील आज चांगला केला आहे. सर्जा आज गुलाल घेईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, सर्जा आपणाला सेमीच्या चिठ्ठ्या काढल्यानंतर कोणत्या सेमीत पळणार ह्यांची देखील मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्जाला सेमीसाठी व फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.